मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमिती बैठकीत आज राज्यात ८१ हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या विशाल आणि अतिविशाल अशा ७ प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. यामुळे राज्यात सुमारे २० हजार जणांसाठी प्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. तसंच यामध्ये उच्च तंत्रज्ञानावर आधारित lithium battery, electrical vehicle, semiconductor chip, फळांचा पल्प निर्मिती प्रकल्पांचा समावेश असून कोकणासह मराठवाडा, विदर्भ या भागात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होणार आहे. महाराष्ट्र उद्योगांसाठी अनुकूल राज्य झाल्यानंच उद्योजक मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत आहेत, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
एकूण ८१,००० कोटी रुपयांची आज गुंतवणुकीचा निर्णय झालेला आहे आणि यामधून जवळपास २०,००० डायरेक्ट आणि लाखापेक्षा जास्तीचे इनडायरेक्ट याच्यावर रोजगार उपलब्ध होतील. खरं म्हणजे एक मोठी अचीवमेंट आहे राज्य सरकारच्या माध्यमातून. खरं म्हणजे आणखी याच्या पुढे सेमी कंडक्टरमध्ये देखील १ लाखापेक्षा जास्तीची गुंतवणूक काही दिवसामध्ये पुढच्या होती आहे. उद्याही काही MOUs होणार आहे, जेणेकरून या राज्यातल्या तरुणांना रोजगार मिळेल.
या बैठकीला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उद्योगमंत्री उदय सामंत, मुख्य सचिव सुजाता सौनिक उपस्थित होते.